पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरामधील इच्छुक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष गौरव जाधव यांची EXCLUSIVE मुलाखत नक्की पहा.
आताची ही जी निवडणूक आहे ही निश्चितपणाने इथल्या केशवनगर असेल, मांजरी असेल, साडेसतरा आणि शेवाळवाडी असेल यांना विकासाच्या दृष्टिकोनात ही निवडणूक अत्यंत महत्वाची ठरणार आहे. वाहतूक कोंडीचा प्रश्न सर्वात मोठा आहे. त्यांनी योगेश अण्णा टिळेकर ज्यावेळेस आमदार होते त्यांना सिग्नल बसवा म्हणून दोन हजार पंधराची सर्वात अगोदर मागणी करणारा मी आहे. तर मांजरी भागाचे प्रश्न तर अत्यंत अजून गंभीर आहे.
विधानसभेला तर बघतो आम्ही पाहिलंय की आमदार चेतन पाटील जे आहेत अजित दादा पवार गटाचे, त्यांना लीड भेटली आहे आणि मग आपण कसं काय असं दावा करू शकता की तुम्ही निवडून येऊ शकता? म्हणजे
मला तिकीट कसं मिळेल हे जर तुम्ही विचारलं तर निश्चितपणाने मी गेल्या पंधरा वर्षापासून जनतेमध्ये जातोय, त्यांच्या सुखाला दुःखाला, ड्रेनेजचे प्रश्न, चेंबरचे प्रश्न, चेंबर तुमला आम्हाला तक्रार आली त्या ठिकाणी आम्ही थांबून ते दुरुस्त करून घेतो. पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यामध्ये आम्हाला तर त्याच्यामध्ये तो मान्य करावाच लागेल, परंतु निश्चितपणाने पक्षाने आम्हाला संधी द्यावी आणि निश्चितपणाने या संधीचा आम्ही सोनं करून दाखवू.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष गौरव जाधव हे गेल्या अनेक वर्षांपासून केशवनगर, मांजरी, साडेसतरा नळी, शेवाळवाडी या भागात विविध प्रश्नांवर कार्य करीत आहेत. आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरामधून ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे ते इच्छुक उमेदवार आहेत. विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक कार्यात तथा विविध सामाजिक चळवळीत त्यांचं योगदान आहे. शिवाय राष्ट्रवादी पार्टी शरद पवार पक्षाचे ते प्रामाणिक आणि एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांचे ते निकटवर्तीय आणि विश्वासू कार्यकर्ते मानले जातात. गौरव जाधव हे प्रभाग क्रमांक पंधरामधून इच्छुक उमेदवार आहेत. त्यानिमित्त आम्ही त्यांच्याशी EXCLUSIVE बातचीत केली. पहा ही खास मुलाखत.
गौरव सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपल्याला माहिती आहे की नुकतंच आता प्रभाग अंतिम प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. काय सांगाल या प्रभागाबद्दल?
तसं पाहायला गेलं तर ही या प्रभागातील नव्याने समाविष्ट पुणे महानगरपालिकेमध्ये जी नव्याने समाविष्ट गावे झालेली आहे त्यांची ही पहिलीच निवडणूक आहे. मागे केशवनगरसाठी निवडणूक झालेली होती, परंतु मांजरी असेल, साडेसतरा नळी असेल, शेवाळवाडी असेल या गावांसाठी ही पहिलीच निवडणूक आहे आणि ज्याच्यामध्ये या गावांना प्रामुख्याने प्राधान्य देण्यात येणार आहे. कारण मागे अकरा गावांचा एक नगरसेवक वगैरे अशा पद्धतीने ती निवडणूक झाली होती, त्यामुळे त्यांनाही त्या पद्धतीने काम त्या ठिकाणी करता आलेलं नाही आणि त्यामुळे आताची ही जी निवडणूक आहे ही निश्चितपणाने इथल्या केशवनगर असेल, मांजरी असेल, साडेसतरा आणि शेवाळवाडी असेल यांना विकासाच्या दृष्टिकोनात ही निवडणूक अत्यंत महत्वाची ठरणार आहे.
आपण गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. मग नेमकं या भागामधले काय प्रश्न तुम्हाला दिसतात आहे की ज्या प्रश्न उद्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला त्या प्रश्नांवरती बोलावं लागणार आहे?
प्रश्न अत्यंत गंभीर आहे. संपूर्ण प्रभागामध्ये आपण जर पाहिलं तर वाहतूक कोंडीचा प्रश्न सर्वात मोठा. म्हणजे आपण पुण्यावरून जर निघालो तर मुंबईपर्यंत येईपर्यंत वीस मिनिटांमध्ये अवघ्या तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकता पुणे स्टेशन पासून. परंतु तिथून जर मांजरीला यायचं म्हटलं तर कमीत कमी तुम्हाला एक तास दीड तास ही रोजची परिस्थिती. म्हणजे गेल्या दोन हजार पंधरा सालची गोष्ट की लोणकर चौक जो आहे केशवनगरमधील, त्या ठिकाणी योगेश अण्णा टिळेकर ज्यावेळेस आमदार होते त्यांना सिग्नल बसवा म्हणून दोन हजार पंधराची सर्वात अगोदर मागणी करणारा मी आहे. कारण ज्या पद्धतीने मांजरी भागामध्ये नागरीकरण वाढत आहे ही गोष्ट लक्षात घेऊन तिथं सिग्नल आणि हा रस्ता रुंद होणं गरजेचं आहे, अशी भूमिका त्यावेळेस पासून आम्ही सातत्याने घेत आहोत. आणि आज आपण ते पाहतोय की सकाळी तुम्ही आठ वाजता म्हणू नका, दहा वाजता म्हणू नका, दुपारी बारा वाजता, तर दुपारी इव्हन मी काल स्वतः दुपारी अडीच वाजता निघालो होतो तर एक तास ट्रॅफिकमध्ये केशवनगरमध्ये अडवलं, दुपारी अडीच वाजताची गोष्ट. संध्याकाळी बारा वाजता सुद्धा ट्रॅफिक या ठिकाणी लागतं, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ट्रॅफिकचा मुद्दा हा अगदी कळीचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर ना पुढे जाऊन इथला ड्रेनेज लाईनचा मुद्दा, मांजरी भागातले प्रश्न तर अत्यंत अजून गंभीर आहे, कारण या ठिकाणी कमी कालावधीमध्ये जास्त लोकसंख्या या ठिकाणी झाली, घरे झाली, त्याच्यामुळे अंतर्गत ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, अजूनही बऱ्याच ठिकाणी नाईन्टी पर्सेंट ठिकाणी मातीचे रस्ते आहेत आणि त्याच्यामुळे तिथे ड्रेनेज लाईन नसल्यामुळे मातीचे रस्ते आहेत अशा पद्धतीने कारण सांगितले जातात. बरं, मुख्य ड्रेनेज ड्रेनेज लाईन मलवाहिनी त्या ठिकाणी नाही, मुख्य मलवाहिनी नसल्यामुळे अंतर्गत ड्रेनेज लाईन नाही आणि त्याच्यामुळे रस्ते नाहीत. असं सगळं एकमेकांवरती या गोष्टी अवलंबून आहेत. ड्रेनेजचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर टॅक्सचा, हा ही गावं महानगरपालिकेत वर्ग झाल्यानंतर अगदी पाच पाच पटीने टॅक्स या ठिकाणी वाढलेला आहे, परंतु त्या प्रमाणामध्ये पालिकेकडनं कुठल्याही प्रकारच्या सुविधा या गावांना मिळत नाही, त्यामुळे वाढीव टॅक्स भरायचा.
बरोबर.
आता मी ज्या कॉलनीमध्ये राहतो, मी तिथला अध्यक्ष आहे, माझ्या कॉलनीमधून साधारणतः एक कोटी रुपयाचा टॅक्स जवळपास त्या ठिकाणी जातो, परंतु माझ्या इथं ड्रेनेज लाईन नाहीये, माझ्या इथं अं, रस्ता नाहीये, अशा प्रकारची परिस्थिती आहे, कुठलीच सुखसुविधा त्या ठिकाणी नाही. तर संपूर्ण गावाची हीच परिस्थिती आहे. मांजरीमध्ये असेल, शेवाळवाडीमध्ये असेल, साडेसतरा नळीमध्ये असेल, केशवनगरमध्ये असेल, याच्यापेक्षा वेगळी काही परिस्थिती नाही. त्याच्यामुळे टॅक्सचा मुद्दा हा सुद्धा फार गंभीर आहे. त्याच्यामुळे तिथे महापालिकेमध्ये कोणतरी याच्यावरती भांडणार बोलणार आहोत आणि यासाठी आम्ही निश्चितपणाने आवाज उठवतो.
या विषयावरती आपण गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन, मोर्चा वगैरे तर करतच आलेला आहात, हे आम्ही पाहिलेलंच आहे. मला सांगा, इथं निवडून येण्याचे आपण इच्छुक उमेदवार आहात पुणे महानगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी पंधरा नंबर प्रभागामधून, तुमची या प्रभागामधून निवडून येण्याची गणित काय आहेत?
हे बघा, आमची ताकद या विधानसभेला आपल्याला या ठिकाणी कळली असेल.
नाही खरं म्हणजे आता विधान विधानसभेला तर बघतो आम्ही पाहिलंय की आमदार चेतन पाटील जे आहेत अजित दादा पवार गटाचे, त्यांना लीड भेटली आहे आणि मग आपण कसं काय असं दावा करू शकता की तुम्ही निवडून येऊ शकता? म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार या परिसरातून निवडून येऊ शकतो असा दावा कसा काय करू शकता?
निश्चितपणाने मांजरी असेल आणि केशवनगर असेल, आताची जी प्रभाग रचना, अंतिम प्रभाग रचना झालेली आहे, याच्यामध्ये या दोन गावांचं मोठ्या प्रमाणावर मतदान आहे आणि विद्यमान आमदार चेतन तुपे पाटील यांना मांजरीमधून साधारणतः नऊ हजाराचं लीड मिळाले आणि केशवनगरमधून चार हजाराचं लीड आसपास मिळाले. परिस्थिती अशी आहे की ज्यावेळेस या निवडणुका पार पडल्या त्यावेळी भारतीय जनता पार्टी, ज्यांची आज राज्यातही सत्ता आहे आणि केंद्रातही सत्ता आहे, मागेही सत्ता होती, एवढा मोठा बलाढ्य पक्ष, त्यांच्यासोबत अजितदादा पवार म्हणजे जे विद्यमान आमदार जे आता आहेत तेच मागे आमदार होते, स्टँडिंग आमदार, त्यांच्यासोबत तिसरे अघोषित आमदार शिंदे गटाचे नाना भानगिरे, यांची सगळ्यांची ताकद एक झाल्यावरती सुद्धा त्यांना फक्त नऊ हजार आणि चार हजारावरती त्या ठिकाणी समाधान मानावं लागलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, माझ्यासारखे काही हाताच्या बोटावरती मोजण्या इतके कार्यकर्ते, म्हणजे नेते सगळे तिकडे गेले परंतु कार्यकर्ते इकडे राहिले आणि जनता ही जनता फुलेशाहू आंबेडकरी विचारधारेसोबत आहे आणि त्याच्यामुळे आता यांचं विभाजन होणार आहे असं आम्हाला स्पष्ट चित्र दिसतंय. कारण इच्छुकांची गर्दी ही युतीमध्ये, महायुतीमध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल, यांच्यामध्ये गर्दी खूप झाल्यामुळे त्यांची शंभर टक्के फाटाफूट होईल असं आम्हाला दिसतंय. आणि निश्चितपणाने आमचा मतदार हा कुठेही हललेला नाही. आणि गेल्या एक वर्षामध्ये काय कामं झाली, या मतदारसंघामध्ये काय विकास कामं झाली, ही सगळ्या जनतेने पाहिलेली. आज काही महायुतीला मतदान केलेले नेते किंवा त्यांना पाठबळ दिलेले नेते ते आमच्यामध्ये खासगीमध्ये बोलतात की यांना मदत करून आमची घोडचूक झाली. आता या ठिकाणी नावं घेणं योग्य नाही, परंतु विकास कामांच्या बाबतीत जर बघायचं झालं तर निश्चितपणाने इथली जनता असेल, महायुतीतले नेते असतील, हे निश्चितपणाने नाराज आहेत. आणि त्याच्यामुळे पवार साहेबांच्या विचारांना घेऊन शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
काय नेमकं काय काय विषय घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरणार आहात?
आता जसं सांगितलं की इथल्या ज्या समस्या आहेत, वाहतूक कोंडी असेल, ड्रेनेज असेल, रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, कचरा कचऱ्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांना घेऊन आम्ही जाणार आहोत. मी काल अजितदादांना या ठिकाणी ज्यावेळेस जनता दरबार झाला त्यावेळेस त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींचा समावेश मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. गुन्हेगारीचा प्रश्न सुद्धा आवासून उभा आहे. कोयता गँग सारखा प्रश्न हा इथला मांजरीतला प्रश्न हा विधानसभेत चर्चेला गेला. त्याच्यामुळे गुन्हेगारीचा प्रश्न मांजरीसाठी इतकी झपाट्याने मांजरी वाढली, परंतु इथं पोलीस चौकी आहे, इथं पोलीस स्टेशन होणं गरजेचं आहे. ही सुद्धा मागणी आम्ही त्या ठिकाणी लावून धरत आहोत. त्याच पद्धतीने इथल्या जर वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवायचा असेल तर मांजरी केशवनगर मार्गे स्टेशनला किंवा बंड गार्डन पर्यंत त्या ठिकाणी मेट्रोचा प्रस्ताव हा सुद्धा आम्ही पालकमंत्री अजितदादा असतील किंवा परवा दिवशी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या समवेत जी आयुक्तांची बैठक झाली याच्यामध्ये सुद्धा आम्ही मांडलं आहे. त्याचं कारण असं की आम्हाला जर इथल्या मांजरीकरांना किंवा केशवनगरच्या एखाद्या व्यक्तीला जर पुणे स्टेशनला जायचं असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी कल्याणी नगरला पहिलं स्टेशन आहे. आताची वाहतूक कोंडी परिस्थिती पाहता त्याला एक तास हा कल्याणी नगरला पोहोचायला लागतो. किंवा नव्याने जी मेट्रो मार्गिका आपण त्या ठिकाणी सँक्शन केलेली आहे सरकारच्या वतीने, महापालिकेच्या वतीने, ती स्वारगेट मार्गे मगरपट्ट्याला येऊन हडपसरवरून त्या ठिकाणी मुंडव्या मार्गे खराडीला जाते. म्हणजे केशवनगर किंवा मांजरीचा माणूस जर त्या ठिकाणी मुंडव्यामध्ये जर बसला आणि त्याला पुणे स्टेशनला किंवा कॉर्पोरेशनला जायचंय तर त्यांनी त्या गाडीमध्ये बसायचं, त्यांनी मगरपट्ट्यात जायचं कारण नसताना, त्यांनी पुलगेटला जायचं, त्यांनी स्वारगेटला उतरायचं, तिथून परत गाडी बदलायची, तेवढ्या वेळ तो स्वतःची दुचाकी किंवा चारचाकी घेऊन त्या ठिकाणी स्टेशनला पोहोचू शकतो. त्याच्यामुळे ही मेट्रो मार्गिका जर आपण केली तर निश्चितपणाने त्याचा या केशवनगर असेल, मांजरी असेल, साडेसतरा नळी असेल, शेवाळवाडी असेल किंवा खालचा जो ग्रामीणचा भाग आहे, मांजरी खुर्द आहे, आवळवाडी आहे, थेऊर आहे, या सगळ्या भागाला निश्चितपणाने त्याचा वापर आणि उपयोग पुढच्या पन्नास वर्षाच्या दृष्टिकोनातून होणार आहे, वाहतूक कोंडीच्या दृष्टिकोनातून. त्याच पद्धतीने आज आपण जर पाहिलं तर मांजरीमधलं बरचसं मैला मिश्रित पाणी थेट नदीमध्ये सोडलं जातं, ड्रेनेज लाईन नाहीये.
बरोबर,
त्याच्यामुळे बऱ्याच म्हणजे नाईन्टी पर्सेंट लोकांनी सेप्टिक टँक केलेले आहे आणि काही खासगी लोक सुद्धा त्याच्यामध्ये ते थेट उपसून ड्रेनेजला काही ठिकाणी सोडतात आणि ड्रेनेजची अशी परिस्थिती की थेट नदीमध्ये, त्यामुळे नदी प्रदूषण सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर झाले. त्याच्यामुळे इथे एस टी पी हा गरजेचा आहे. तो झेड कॉर्नर पासून अगदी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट इथपर्यंत एक एस टी पी आपल्याला फार गरजेचा आहे. त्यानंतर इकडून भापकर माळ्याच्या बाजूने तिकडून सुद्धा त्या बाजूने एक एस टी पी गरजेचा आहे, जेणेकरून आपण नदी प्रदूषण रोखू शकतो. इथे जी मोठमोठी कामे बांधकामे चालू आहे त्याचे जे काही डंपर्स, हायवा, जड वाहतूक होते, त्याच्यामुळे जे काही वायू प्रदूषण सुद्धा त्या ठिकाणी, धुलीकण प्रदूषण आपण म्हणतो, तर रस्त्याच्या कडेने जी काही ती माती सांडली जाते, खडी सांडली जाते, क्रशांग सांडली जाते आणि त्याच्यामुळे फार त्रास हा लोकांना होतो.
बरोबर.
त्या संदर्भात सुद्धा येत्या काळामध्ये काम करणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
अगदी आता शेवटचा शेवटाकडे मिळतो की आपण इच्छुक आहात, त्याचबरोबर अनेक जण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून या भागामध्ये इच्छुक उमेदवार आहेत. आपलं खरं तर आपण एक लढवय्या नेता म्हणून जनरली तुमची ओळख आहे सगळीकडे, कारण वंचित बहुजन आघाडीमध्ये असताना आपण तुमचा तो आक्रमकपणा, आक्रमक बाणा चळवळीमधला, विचारामधला तुमच्या आम्ही पाहिलेला आहे. तर काय म्हणजे असं एकूण तिकीट मिळण्याच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली आहे का नाही त्यांच्यासोबत?
हे बघा, शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांच्याशी आम्ही चर्चा व वार्तालाप केलेला आहे. प्रशांतदादा जगताप आमचे, तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर आमच्याकडे इच्छुकांची फार गर्दी झालेली आहे आणि तसं जरी असलं तरी सुद्धा प्रत्येकाच्या कामावरती आणि इलेक्टिक मेरिटवरती त्या ठिकाणी तिकीट वाटप होणार आहे, सर्वेच्या नुसार तिकीट वाटप होणार आहे. त्यामुळे प्रशांतदादा जगतापांनी त्या ठिकाणी सांगितलं की प्रत्येकाने आपलं काम करा. आम्ही सुद्धा मला तिकीट कसं मिळेल हे जर तुम्ही विचारलं तर निश्चितपणाने मी गेल्या पंधरा वर्षापासून जनतेमध्ये जातोय, त्यांच्या सुखाला दुःखाला आणि इथले प्रश्न, स्थानिक प्रश्न मी केशवनगरच्या भागामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सातत्याने उचलत असतो. ड्रेनेजचे प्रश्न, चेंबरचे प्रश्न, चेंबर तुंबला आम्हाला तक्रार आली त्या ठिकाणी आम्ही थांबून ते दुरुस्त करून घेतो. कोणाच्या घराच्या समोरच्या स्ट्रीट लाईटचा दिवा नाहीये त्या ठिकाणी आम्ही ते सातत्याने पाठपुरावा, क्षेत्रीय कार्यालय असेल त्या स्तरावरती असेल, त्यांच्याशी इंजिनियर असतील त्यांच्याशी पाठपुरावा करून ती कामं करून घेतोय. जी छोटी मोठी कामं आमच्या आवाक्यात आहेत आणि जी कामं पालिका स्तरावर, आयुक्तांच्या स्तरावरती, आमदारकीच्या स्तरावरती होण्यासारखी आहेत, तो सुद्धा पाठपुरावा सातत्याने चालू आहे आणि त्याच्यामुळे जनतेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोहोचतोय, अजूनही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे निश्चितपणाने प्रशांतदादांच्या निवडणुकीला सुद्धा मी माझ्या परीने काम जोरात काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याची प्रचिती आपल्याला मतदानामध्ये त्या ठिकाणी दिसलेली. आणि म्हणून पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यामध्ये आम्हाला तर त्याच्यामध्ये तो मान्य करावाच लागेल, परंतु निश्चितपणाने पक्षाने आम्हाला संधी द्यावी आणि निश्चितपणाने या संधीचा आम्ही सोनं करून दाखवू आणि या केशवनगर, मांजरी, साडेसतरा नळी आणि शेवाळवाडी एकूणच प्रभाग क्रमांक पंधराचा विकास करून दाखवू, एवढं मी या ठिकाणी निश्चितपणाने सांगू शकतो.
निश्चितपणे मी आपल्याला नगरसेवा टाइमच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो की आपल्याला निश्चितपणे तिकीट तर मिळेलच, पण पुणे महानगरपालिकेमध्ये पंधरा नंबर वार्डातून आपण नगरसेवक म्हणून जाल अशा मी आपल्याला सदिच्छा देतो. आमच्याशी बोलला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. नगरसेवा टाइम्स.